नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला ककडीवर माहिती घ्यायची आहे. ककडीचा जर विचार केला तर उन्हाळ्या दिवसामध्ये ककडी शरीराला आपल्या थंड राहावं यासाठी ककडीची लागवड केली जाते आणि उन्हाळ्यात खूप लवकर लोक जेवते वेळेस ककडी देखील खाल्ली जाते. त्यामुळे ककडीचा सेल देखील खूप काही होतो आणि लगनसराई वगैरे असल्यामुळे देखील ककडीला जास्त प्रमाणात खरेदी केली जाते. महाराष्ट्राच्या तुलनेत जर विचार केला तर सदोतीस हजार एकशे अकरा एवढी ककडीची लागवड केली जाते. तर ककडीबद्दल आपण माहिती घेऊया आज. त्याला हवामान, जमीन कशी असली पाहिजे. ककडी हे उष्ण आणि कोरडे हवामान वाढवणारे पीक आहे. पाण्याची उत्तम निचरा होणारी मध्यम ते भारी जमीन त्याला असावी. लागवडीचा हंगामाचा जर विचार केला, ककडीची लागवड खरीप आणि उन्हाळी हंगामात केली जाते. खरीप हंगामासाठी लागवड जून जुलै या महिन्यात केली जाते आणि उन्हाळी हंगामात जर विचार केला तर जानेवारी महिन्यात करतात. जानेवारीच्या पंधरा तारखेपासून पुढे तुम्ही कधी पण लागवड करू शकता. तर आपण ककडीवर कोणत्या जाती आपल्याला घ्यायच्यात ते आपल्याला ह्या ठिकाणी बघूया. शीतलवान, आता शीतलवान कसे आहे हे आज आपण बघूया. ही जात डोंगर उताराच्या हलक्या आणि जास्त पावसाच्या प्रदेशात चांगली वाढ केली जाते. बघा, शीतलवान जे आहे ते पावसाच्या प्रदेशात देखील चांगली वाढते. बी पेरणीपासून पंचेचाळीस दिवसाने फळे चालू होतात. फळे रंगाने हिरवे व मध्यम रंगाचे असतात. कवळ्या फळाचे वजन दोनशे ते अडीचशे ग्राम एवढे असते. तर ह्याचे हेक्टरी, शीतलवानाचे हेक्टरी तीस ते पस्तीस टन एवढं उत्पन्न आपल्याला ह्या ठिकाणी मिळतं. त्यानंतर बघूया पुन्हा खिरा. या जातीमध्ये हिरवे आणि पिवळट तांबडी फळे येणारे दोन प्रकारचे बाजारात येतात.
उन्हाळी हंगामात चांगले असून हेक्टरी उत्पन्न पंधरा टन एवढं त्याच्यापासून मिळतं. आता बघू प्रिया. ही संकरित जात असून फळे रंगाने गडद हिरवी सरळ असतात. हेक्टरी उत्पन्न तीस ते पस्तीस आहे. पुसा संयोग ही एक जात आहे. लवकर येणारी जात असून फळे हिरवे रंगाचे असतात. हेक्टरी उत्पन्न पस्तीस ते चाळीस एवढे ह्याचे उत्पन्न आहे. त्यानंतर शिवाप्राईड स्टेट हिंगोमाई ही एक जात आहे. फुले शुभांगी ही देखील जात आहे. बियाण्याचे जर प्रमाण केलं तर हेक्टरी अडीच किलो ते साडेतीन किलो एवढे बियाणे लागते. पूर्वी मशागतीचा जर विचार केला तर शेतात उभी आडवी नांगरणी करून ढेकळे फोडून काढावी, एक वखरणी करावी. शेतात चांगलेले कुजलेले शेणखत तीस ते पस्तीस गाड्या शेणखत टाकून वखरणी करावी. उन्हाळी हंगामासाठी साठ ते पंच्याहत्तर सेमी अंतराच्या सऱ्या मारून घ्यावे. खरीप हंगामात कोकण विभागात काकडीची लागवड करण्याची असल्यास दर तीन मीटर अंतरावर साठ सेमी, रुंदी तीस सेमी एवढी लागते. त्यानंतर आपण खत व्यवस्थापन बघूया. पिकास पन्नास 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 नत्र फुलस पालस हे आपल्याला या ठिकाणी लागतं. उन्हाळी हंगामात चार ते पाच दिवसांच्या अंतराने पाणी देखील आपल्याला द्यावं लागत असतं. बेसल डोस देखील आपल्याला गरजेचं आहे देणं. ककडीवर जे रोग येतात, करपा, त्यानंतर थ्रिप्स, पांढरी माशी, मावा हे देखील आला जातो. धन्यवाद.